Good morning everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी अतिशय खास असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे व हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला जर एक आशा स्वयंसेविका व्हायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आशा स्वयंसेविका पदासाठी अर्जाचा नमुना कसा असतो व कुठल्या कुठल्या कामासाठी किंवा कुठल्या कॅटेगरीसाठी किती गुण असतात व कशाच्या आधारे तुम्ही आशा स्वयंसेविका बनू शकता किंवा याची शैक्षणिक पात्रता काय किंवा निवड कशा प्रकारे किंवा कुठल्या क्रायटेरियाच्या आधारे तुमच्या आशा स्वयंसेविका म्हणून निवड होते किंवा गुणतक्ता कुठला वापरला जातो, कशासाठी किती गुण दिले जातात, तुमची म्हणजे जे काही शैक्षणिक पात्रता असेल, अनुभव असेल त्यासाठी किती गुण आहेत, या सर्वांची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे देणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका, कारण आशा स्वयंसेविकांना आता अतिशय छान असा मोबदला वाढलेला आहे व हे काम अतिशय छान असून तुम्ही देखील या कामासाठी तुमच्या गावात किंवा तुमच्या जो काही एरिया असेल त्या ठिकाणी जर रिक्त पद असेल तर या पदासाठी तुम्ही नक्की अर्ज करू शकता. व हा अर्ज कसा करायचा किंवा अर्जाचा नमुना काय हा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओमधून स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग जरा वेळ न घालवता आपण वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. तर मैत्रिणींनो, बघा की आशा स्वयंसेविका पदासाठी अर्जाचा नमुना. तर या पदासाठी अर्जाचा नमुना कसा करायचा हे आता मी तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवते. तर या ठिकाणी लिहिलेलं आहे संपूर्ण नाव. तर याच्यासमोर आपल्याला आपलं संपूर्ण नाव, जर आपल्याला आशा स्वयंसेविका पदासाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी संपूर्ण नाव या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर गाव, पाडा, वस्ती, वार्ड क्रमांक. तर तुम्ही कुठल्या गावात किंवा कुठल्या पाडा, वस्ती किंवा वार्ड क्रमांकामध्ये या आशा पदासाठी, आशा स्वयंसेविका पदासाठी अर्ज करत आहात ते आपण या ठिकाणी याच्या पुढे भरायचं आहे. त्यानंतर तुमचं जे काही वय असेल, आधार कार्डवरचं वय तुम्ही या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर दूरध्वनी मोबाईल क्रमांक म्हणजे तुमचा जो काही मोबाईल नंबर असेल तो तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला भरायचा आहे तुमचा पत्ता, म्हणजे जो काही तुमचा XYZ मोपो काय वगैरे असेल, जिल्हा, तालुका किंवा महानगरपालिका वगैरे नगरपालिका असेल तर तो पत्ता तुम्ही त्या ठिकाणी भरणार आहात. त्यानंतर आता अर्जदाराची माहिती म्हणजे जी व्यक्ती हा अर्ज भरत आहे तिची आता या ठिकाणी माहिती आपल्याला भरायची आहे. ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे व यावरूनच तुमच्या बऱ्यापैकी सिलेक्शन ठरतं. तर बघा, अनुक्रमणिका आहे तिथं 1 2 3 4 व पात्रतेच्या अटी दिलेल्या आहेत. तर इथं बघा शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, अर्जदाराने भरावयाची माहिती व या ठिकाणी आपण आपली शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, 12वी झालं असेल, 10वी झालं असेल किंवा एखादा कोर्स वगैरे झाला असेल त्याची माहिती तुम्ही या ठिकाणी फिलअप करू शकता. त्यानंतर बघा इथं पुढं काय दिलेलं आहे, फक्त कार्यालयीन कामासाठी अर्जदाराने यामध्ये माहिती भरू नये, निर्धारित गुण आणि प्राप्त गुण. तर या ठिकाणी निर्धारित गुण प्रत्येक क्रायटेरियासाठी दिलेले आहेत. म्हणजे इथं शैक्षणिक पात्रतेसाठी 6 गुण आहेत. त्यापैकी तुमची जी काही शैक्षणिक पात्रता असेल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी गुण मिळणार आहेत. परंतु हे काही आपण भरायचं नाही, ते कार्यालयीन कामकाजासाठी आहे. ते आपण फॉर्म भरून दिल्याच्या नंतर सर्वांचे फॉर्म एकत्र करून त्यांची व्यवस्थित इथं गुण दिले जातात व त्यावरून आशा स्वयंसेविकेची निवड होते. तर त्यानंतर बघा, कामाचा अनुभव वर्षामध्ये लिहावा. म्हणजे तुमचा काही कामाचा अनुभव किंवा तुम्ही या अगोदर जर आरोग्य क्षेत्राशी निगडीत एखादं काम वगैरे करत असाल तर त्याचा अनुभव तुम्ही इथं वर्षामध्ये लिहायचा आहे. त्यासाठी देखील इथं गुण आहेत व ते गुण 5 गुण आहेत. ते गुण त्यापैकी जे काही गुण पडतील ते या ठिकाणी नंतर कार्यालयीन कामकाजासाठी अर्ज केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी गुण देणार आहेत. त्यानंतर बघा, विधवा किंवा परित्यक्ता होय किंवा नाही. समजा एखादी स्त्री विधवा असेल किंवा परित्यक्त म्हणजे परित्यक्ता वगैरे असेल तर तिची माहिती देखील इथं आपण होय किंवा नाही या प्रकारे अर्ज भरताना अर्जदाराने लिहायचे आहे. त्यासाठी देखील 2 गुण आहेत. त्यानंतर बघा, संभाषण कौशल्य व प्रोत्साहन कला अवगत होय किंवा नाही असं लिहावं. आता या ठिकाणी तुम्ही होयच जास्त करून माझ्या अंदाजे तुम्ही होयच लिहायचं आहे, कारण आपलं सर्व आशांचं काम जे आहे ते संभाषण कौशल्य व प्रोत्साहन कला यावरतीच अवलंबून आहे. यासाठी देखील 2 गुण आहे. त्यापैकी तुम्हाला इथं सर्वांचे अर्ज गोळा झाल्याच्या नंतर तुमच्या सर्व गोष्टीनुसार या ठिकाणी तुम्हाला गुण प्राप्त दिले जाणार आहेत. त्यानंतर बघा, वर दिलेली माहिती सत्य असून सदर माहितीत काही चूक आढळल्यास होणाऱ्या कार्यवाहीस मी जबाबदार राहील. तर अशा प्रकारे ही माहिती आपण अगदी चोख आणि सत्य किंवा खरीच भरायची आहे. खोटी कुठलीही माहिती या ठिकाणी शैक्षणिक पात्रता वगैरे असेल किंवा कामाचा अनुभव असेल, विधवा परित्यक्ताची माहिती असेल तर ही आपण खोटी भरून चालणार नाही. आपल्याला जर या पदासाठी अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी सत्यच माहिती लिहायची आहे, कारण ही माहिती जर आपण खोटी वगैरे भरली तर त्यासाठी आपण स्वतः जबाबदार असणार आहात. त्यानंतर दिनांक आणि स्थळ या ठिकाणी आपल्याला भरायचे आहे व या ठिकाणी अर्जदाराचे नाव आणि स्वाक्षरी, म्हणजे आपण या ठिकाणी अर्जदाराचं नाव लिहून त्यावरती स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर टीप बघा, अर्जदाराने शैक्षणिक पात्रता व कामाच्या अनुभवाचे प्रमाणपत्र सोबत जोडावे. म्हणजे जे काही आपलं शिक्षण वगैरे झालेलं असेल ते आणि आपलं जे काही कामाचा अनुभव असेल त्याची कागदपत्रे आपण या फॉर्मसोबत जोडून द्यायचे आहे. त्यानंतर भरलेले अर्ज अंगणवाडी कार्यकर्ते, ANM, ग्रामसेवक, ग्राम आरोग्य स्वच्छता व पाणी पुरवठा समितीचे अध्यक्ष यापैकी कोणत्या संबंधित एका व्यक्तीकडे अर्ज ग्रामसभेच्या एक दिवस अगोदर सादर करावेत. म्हणजे हा अर्ज आपण ग्रामसभेमध्ये सादर करायचा आहे. त्यानंतर संपूर्ण भरलेला अर्ज विचारात घेतला, संपूर्ण अपूर्ण भरलेला अर्ज विचारात घेतला जाणार नाही. हा अर्ज जर अपूर्ण असेल तर हा विचारात घेतला जाणार नाही. त्यामुळे हा अर्ज आपण अगदी व्यवस्थितरित्या फिलअप करायचा आहे. त्यानंतर बघा, याच्यानंतर याचं दुसरं पेज देखील अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, आता हे दुसरं पेज काय आहे, आशा स्वयंसेविका निवड प्रक्रिया, गुणतक्ता, गावाचे नाव. तर या ठिकाणी आपल्याला गावाचं नाव भरायचं आहे, तालुका वगैरे भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की इथं आशा स्वयंसेविका पदासाठी अर्जदाराचे नाव, या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव फिलअप करायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या रकान्यामध्ये तुम्हाला तुमचं वय फिलअप करायचं आहे. वय झाल्याच्या नंतर तुमचा जो काही पत्ता असेल तो या ठिकाणी भरायचा आहे. व निवड करण्याचे गाव म्हणजे तुमच्या गावाचं नाव इथं भरायचं आहे. त्यानंतर मंजूर आशा स्वयंसेविका संख्या, जी काही संख्या असेल ती नंतर भरली जाईल. शैक्षणिक गुण पात्रता गुण 6पैकी. तर हे पहिल्या पेजवरती जे काही निकष सांगितले होते की जे कामाचा अनुभव वर्ष शैक्षणिक पात्रता असेल तर 6पैकी तुमची जी काही शैक्षणिक पात्रता असेल त्यानुसार तुम्हाला इथं गुण दिले जाणार आहेत. कामाच्या अनुभवाचे 5पैकी गुण देखील तुम्हाला इथं दिले जाणार आहेत. तुम्ही समजा विधवा परित्यक्ता असाल तर त्यापैकी 2 गुण तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर संभाषण व प्रोत्साहन कौशल्य असेल तर 10पैकी तुम्हाला गुण या ठिकाणी 2पैकी गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत व त्यावरून तुम्हाला जे काही एकूण गुण प्राप्त होतील ते या ठिकाणी मिळणार आहेत. व अशा प्रकारे जेवढ्या काही आशा स्वयंसेविका पदासाठी अर्ज आलेले असतील त्या सर्व आशांचे या ठिकाणी नावे लिहून त्यांचा व्यवस्थित असा गुणतक्ता भरून एकूण गुण पाहून त्यानुसार त्या पदासाठी त्या आशा स्वयंसेविकेची निवड होणार आहे. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकता की शैक्षणिक पात्रता 8वी पाससाठी 0 गुण आहेत, 9वी पाससाठी 0, 10वी पाससाठी देखील 0 गुण आहेत, 11वी पाससाठी 2 गुण आहेत व 12वी पाससाठी 4 गुण आहेत. पदवी समजा तुमची पदवी किंवा काही त्याच्याशी संबंधित कोर्स वगैरे झाले असतील तर त्यासाठी 6 गुण या ठिकाणी असणार आहेत. तर अनुभवासाठी बघा, प्रत्येक 1 वर्षाच्या अनुभवासाठी 1 गुण आहे. पुढील प्रमाणे वर्षासाठी प्रत्येक 1 गुण या ठिकाणी मिळणार आहे. व परंतु या दोन्ही शैक्षणिक पात्रता आणि अनुभवाचे प्रमाणपत्र मात्र या अर्जासोबत त्या आशा स्वयंसेविकांनी जोडून देणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, सदर निवड ही आशा स्वयंसेविका निवड प्रक्रियेच्या निकषाप्रमाणे करण्यात आली आहे. तर यात जे काही अर्ज आले असतील त्यापैकी एकाच आशेची निवड वरील निकषाच्या आधारे होणार आहे. त्यानंतर तुम्ही खाली बघू शकता की आरोग्य व पाणी पुरवठा समिती, स्वच्छता समिती अध्यक्ष, तर या ठिकाणी या समितीचे जे काही अध्यक्ष असेल त्यांची सही वगैरे आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीची देखील, ग्रामपंचायतीमधील देखील जे सरपंच वगैरे असतील त्यांची सही आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर इथं अंगणवाडी सेविका व त्यांचा अंगणवाडी क्रमांक वगैरे यांची देखील सही आपल्याला या ठिकाणी मिळवायची आहे. शेवटी वैद्यकीय अधिकारी किंवा वैद्यकीय अधिकारी जे असतील त्यांची देखील सही आपल्याला, सही आणि शिक्का आपल्याला या ठिकाणी मिळवायचा आहे. अशा प्रकारे व्यवस्थित माहिती भरून जर तुम्ही हा फॉर्म व्यवस्थित फिलअप केला तुम्ही हा फॉर्म जर व्यवस्थित फिलअप केला तर तुमची आशा स्वयंसेविका म्हणून निवड होण्यासाठी निवड होऊ शकते. हा अर्ज जर तुम्हाला समजला नसेल किंवा याविषयी अजून जर काही तुमचे प्रश्न वगैरे असतील तर तुम्ही मला हे कमेंट करून विचारू शकता. याची माहिती तुम्हाला कमेंटमधील उत्तरामध्ये नक्की दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या इतर जर मैत्रिणी आशा स्वयंसेविका होऊ इच्छितात तर त्यांना देखील ही माहिती अतिशय उपयुक्त असणार आहे. त्यांच्यापर्यंत देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. Thank you.